27 लाखात 2 BHK flat Nashik च्या पाथर्डी फाटा या परिसरामध्ये, हायवेपासून फक्त 2 मिनिटाच्या अंतरावर 855 स्क्वेअर फीटचा हा फ्लॅट आहे. या 2 BHK फ्लॅटमध्ये देण्यात आलेला लिव्हिंग स्पेस बघू शकता, लिव्हिंग एरिया बघू शकता, खालील बाजूला वापरण्यात आलेली फ्लोरिंग बघू शकता. अतिशय दर्जेदार क्वालिटीमध्ये तुम्हाला बांधकाम बघायला मिळेल. लिव्हिंगला वरील बाजूला POP fall ceiling, यानंतर लिव्हिंगला देण्यात आलेली अटॅच बाल्कनी, ती देखील लोखंडी रिलिंगसोबत आपणास ही मिळते. यानंतर देण्यात आलेला किचनचा स्पेस, किचनला लागूनच डायनिंगसाठी देखील स्पेस मिळतो. डायनिंग स्पेस बघू शकता. डबल प्लॅटफॉर्ममध्ये आपणास ब्लॅक कलरच्या ओट्यामध्ये किचन हा इथे प्रोव्हाइड करण्यात आलेला आहे. किचनचा स्पेशियस स्पेस आपण बघू शकता. किंमत आहे फक्त 27 लाख रुपये. यानंतर देण्यात आलेला कॉमन वॉशरूम बघू शकता. कॉमन वॉशरूममध्ये इंडियन कमोड, पूर्ण फॉल सिलिंगपर्यंत टाईल, शॉवर आणि नळाच्या सगळ्या योग्यरित्या फिटिंग. या 2 BHK फ्लॅटला आपणास मास्टर बेडरूम देखील हा प्रोव्हाइड करण्यात आलेला आहे. मास्टर बेडरूमला आतील बाजूला अटॅच वॉशरूम आपणास मिळते, ते देखील वेस्टर्न कमोडसोबत. यानंतर या 2 BHK फ्लॅटमधील हा कॉमन बेडरूम बघू शकता. कॉमन बेडरूमला देखील आपणास बाल्कनी ही येथे मिळते. 2 BHK flat 855 square फीटचा फ्लॅट आहे. हायवेपासून फक्त 2 मिनिटाच्या अंतरावर. किंमत आहे फक्त 27 लाख रुपये.